GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, विशेषतः 2005 पूर्वी नियुक्त असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं जजमेंट, महत्त्वपूर्ण असा परिपत्रक निर्गमित झालेला आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं 2005 पूर्वी नियुक्त कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे, पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील 2005 पूर्वी नियुक्त होणारे कर्मचारी जे आहेत, सेवानिवृत्त झालेले जे कर्मचारी आहेत, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी 2005 पूर्वी नियुक्त परंतु 2005 नंतर 100% अनुदानावर आलेले जे शिक्षक आहेत त्यांना junipension योजना जी आहे तो मिळण्याचा मार्ग जो आहे किंवा प्रश्न जो आहे तो प्रलंबित आहे. आणि या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं अतिशय महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक 20 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित झालेलं आहे. महत्त्वाचं तत्काळ न्यायालयाचं कामकाज प्रथम प्राधान्य या शीर्षकाखाली हे निर्गमित झालेलं आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. रीट याचिका क्रमांक 2325/2014 महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कृती समिती यांच्यामार्फत सेक्रेटरी श्री दत्तात्रय नारायण पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन, माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील निर्णयाच्या अनुषंगानं 1/11/2005 नंतर 100% अनुदानित विद्यालयात व 100% अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 नुसार सेवानिवृत्ती लाभ देण्याबाबतच्या प्राप्त प्रकरणे पडताळणी करून निर्णय घेण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. अर्थातच हे junipension योजना लागू करण्यासंदर्भातलं महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याचा संदर्भ देखील याला देण्यात आलेला आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील रीट याचिका क्रमांक 2345/2014 दिनांक 27/2/2025चा जो निर्णय झालेला आहे त्या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक आहे. याच्यानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील रीट याचिका क्रमांक 2345/2014 मधील निर्णयानुसार 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदान अर्धवेळ सहाय्यक शिक्षक पदावर जे शिक्षक कार्यरत होते ते दिनांक 1/11/2005 नंतर 100% टप्पा अनुदान अथवा 100% अनुदानित पूर्णवेळ पदावर नियुक्त झालेले आहे. त्यानुसार अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत रीट याचिका क्रमांक 2345/2014 महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कृती समिती जी आहे ते यांच्या वतीनं न्यायालयात अपील दाखल करण्यात आलेलं होतं आणि या निर्णयाच्या अनुषंगानं 100% अनुदानित विद्यालयात व 100% अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 अनुसार सेवानिवृत्तीचा लाभ देण्याबाबत जी प्राप्त प्रस्ताव आहेत त्याची पडताळणी करून निर्णय घेण्याबाबत कळवण्यात आलेला आहे. आणि सदर न्यायालयीन निर्णय जो आहे त्या न्यायालयीन निर्णयाच्या अनुषंगानं आपल्या कार्यालयाकडे प्राप्त झालेल्या प्रस्तावावर छाननी करून निर्णय घेण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये निर्णय घेण्यासाठी शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, अधीक्षक आणि मान्यता व सेवानिवृत्तीविषयक काम पाहणारे जे कर्मचारी सदस्य जे आहेत ते काम पाहतील असंही सांगण्यात आलेलं आहे. आणि सदर समितीमध्ये न्यायालयीन निर्णयाच्या अनुषंगानं आपल्या कार्यालयाकडे प्राप्त झालेल्या प्रस्तावांची प्रथम प्रस्तावामध्ये जोडलेल्या कागदपत्राच्या अनुषंगानं पूर्णपणे छाननी करावी. प्रसंगी अर्जदार व संस्था यांना त्यांचं म्हणणं सादर करण्याकामी कार्यालयात उपस्थित राहण्याबाबत आपल्या कार्यालयीन स्तरावरून कळवण्यात यावं. त्यानंतर शासन निर्णय, शासन परिपत्रक व माननीय सर्वोच्च न्यायालय येथे दाखल विविध विशेष याचिका SLP इत्यादींच्या संदर्भानुसार आपल्या कार्यालयाकडे प्राप्त झालेले सर्व प्रस्ताव उचित निर्णयासह समिती उपाध्यक्ष यांच्या स्वाक्षरीनं समिती अध्यक्ष यांच्याकडे प्रतिस्वाक्षरीस्तव तत्काळ सादर करावेत. सदरचं कामकाज माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या निर्देशानुसार विहित काल मर्यादित पूर्ण करावेच असल्यानं आपल्या स्तरावरून सदर कामकाजास प्रथम प्राधान्य देण्यात यावं. या संदर्भात शिक्षण उपसंचालक यांनी कळवलेलं आहे. त्यामुळे निश्चितच 2005 पूर्वी नियुक्त जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांच्या संदर्भात येत्या काही दिवसामध्ये junipension योजनेसंदर्भातला निर्णय जो आहे त्यांची प्रस्ताव छाननी करून त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो होणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. 2005 पूर्वी नियुक्त असणारे जे शिक्षक कर्मचारी आहेत आणि आता सेवानिवृत्तसुद्धा झालेले आहेत त्यांनासुद्धा junipension योजना जी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.